श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला कर्जमुक्तीसाठी, त्याचबरोबर विवाहामध्ये काही अडचणी येत असतील, विवाह जुळत नसतील, त्याचबरोबर नोकरी व्यवसायात काही अडचणी येत असतील, या बऱ्याच प्रकारच्या अडचणींवरती आपण काही उपाय केले तर नक्कीच त्यामधनं आपल्याला मार्ग मिळेल. तर यासाठीच मी काही उपाय तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, महाशिवरात्री हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. भगवान शंकरांची पूजा अर्चना उपवासना करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस असून या दिवशी काही आपण उपाय केले तर त्याचा नक्कीच आपल्याला फळ मिळत असतं. तर त्यासाठीच पहिला उपाय आहे कर्जमुक्तीसाठी. तुमच्यावर ते कर्जाचं डोंगर झालेलं असेल, तुमच्यावर ते कर्ज वाढत जात असेल तर यासाठी तुम्ही भगवान शंकरांची मनोभावे पूजा अर्चना करू शकता. तर यासाठीच तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तुम्हाला तुमच्या घराजवळ असलेल्या महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाला 108 बेलपत्र घेऊन जायचं आहे. प्रत्येकावर ते तुम्हाला लाल चंदनाने ओम ऋण मुक्तेश्वराय हा मंत्र लिहून घ्यायचा आहे. तुम्ही घरून सुद्धा लिहून घेतलं तरी सुद्धा चालेल किंवा मग तिथे लिहिलं तरी सुद्धा चालेल. 108 बेलपत्र घ्यायचे आहे, त्यावर ते तुम्हाला हा मंत्र लिहायचा आहे आणि एक एक बेलपत्र तुम्हाला महादेवाला अर्पण करायचं आहे. अर्पण करताना तुम्हाला ओम ऋण मुक्तेश्वराय महादेवाय नमो नमः हा मंत्र म्हणत तुम्हाला एक एक बेलपत्र वाहायचं आहे आणि भगवान शंकरांना त्वरित कर्जमुक्तीसाठी विनंती करायची आहे, त्यांना प्रार्थना करायची आहे. आपल्याला माहिती आहे की भगवान शंकरांना बेलपत्र जे आहे ते अत्यंत आवडीचे आहे. त्याचबरोबर बेलपत्र शिवाय त्यांची पूजा अर्चना पूर्ण होत नाही. तर यासाठीच आपल्याला 108 बेलपत्र वाहून त्यांची पूजा अर्चना करायची आहे आणि हा मंत्र आपल्याला जप करायचा आहे. दुसरा म्हणजे ज्या मुला मुलींचे विवाह योग जुळून येत नाहीत, त्यांच्या विवाहामध्ये विलंब होत आहे, काही कारणांमुळे काही अडचणी येत आहे, तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर बघा, आपल्याला महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाला आधी दूध आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. नंतर आपल्याला उसाच्या रसाने सुद्धा अभिषेक करायचा आहे. आपल्याला आधी दूध थोडंसं त्यामध्ये पाणी याने अभिषेक करून उसाच्या रसाने अभिषेक करायचा आहे आणि एक एक बेलपत्र आपल्याला अर्पण करायचे आहे. तुम्ही कितीही बेलपत्र महादेवाच्या पिंडीवर ते अर्पण करू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला ओम रुद्राय नमः, ओम पार्वती पते नमः, मम सकल विवाह बाधा निवारणाय नमः हा मंत्र म्हणून तुम्हाला पूजा अर्चना करायची आहे आणि विवाहातील सर्व बाधा दूर होऊन त्वरित विवाह होण्यासाठी तुम्हाला भगवान शंकरांना विनंती करायची आहे. तुम्हाला हा मंत्र जप करायचा आहे आणि भगवान शंकरांची पूजा अर्चना करायची आहे. त्यानंतर तिसरा उपाय आहे, नोकरी व्यवसायातील काही अडचणी येत असतील, नोकरीमध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम होत असतील, त्याचबरोबर तुमचा काही व्यवसाय असेल त्यामध्ये तुम्हाला काही अडचणी येत असेल तर त्यासाठी तुम्ही 108 बेलपत्र अर्पण करायचे आहे. 108 बेलपत्रांवरती तुम्हाला पांढऱ्या चंदनाने ओम नमः शिवाय असे लिहून एक एक बेलपत्र जे आहे ते अर्पण करायचे आहे. अर्पण करताना तुम्हाला ओम उमापतये नमः, ओम जटाधराय नमः, ओम गंगाधराय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम विश्वेश्वराय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि नोकरी व्यवसायातील ज्या काही अडचणी असतील, जे काही तुमची मनोकामना असतील ते तुम्हाला दूर होऊन मनासारखे घडावे अशी तुम्हाला विनंती करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला 108 बेलपत्रांवर ते पांढऱ्या चंदनाने ओम नमः शिवाय लिहून अर्पण करायचे आहे. त्यानंतर चौथं येतं ते तापट, रागीट, चिडचिड, हट्टी असे जे व्यक्ती असतात त्यांचं तापटपणा जाण्यासाठी तुम्हाला देवाला दूध मिश्रित पाण्याने अभिषेक करायचा आहे. एकाग्र मनाने तुम्हाला हा अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर हर हर महादेव या मंत्र जप करायचा आहे. त्यांचे कोणाचे तापट, रागीट किंवा चिडचिडपणा असे स्वभाव असतील त्या स्वभावातील तापटपणा जाऊन स्वभाव शांत होण्याची तुम्हाला विनंती करायची आहे. कायम हा मंत्र तुम्ही मनात सुद्धा जप करू शकतात. हर हर महादेव हा मंत्र भगवान शंकरांचा अत्यंत प्रभावी मंत्र आहे. तुम्ही कायमस्वरूपी सुद्धा हा जप करू शकतात. यानंतर येतं ते सर्व सुख मिळवण्यासाठी तुम्ही उपाय करू शकतात. म्हणजे तुमच्या जीवनामध्ये काही प्रॉब्लेम असतील, काही अडचणी असतील तर त्यासाठी तुम्ही महादेवाची मनोभावे पूजा करून शिव शिव हा मंत्र 1.25 तास एकाग्र मनाने जप केला तर बरोबर सर्व सुख समृद्धी मिळवण्याची सुद्धा तुम्हाला भगवान शंकरांना विनंती करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे उपाय आवर्जून ज्या प्रकारे तुम्हाला काही अडचणी असतील त्या प्रकारे तुम्हाला करायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला श्रीमंती मिळवायची असेल तर तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी नंदीला हिरवा चारा, त्याचबरोबर 108 महामृत्युंजय मंत्र म्हणत बेलपत्र तुम्ही वाहू शकतात. कुठल्याही प्रकारचे तुमचे पैसे अडकलेले असतील तर त्यामधनं तुम्हाला मार्ग मिळेल. त्याचबरोबर आर्थिक संकटांपासून मुक्तीसाठी सुद्धा तुम्ही शिवरात्रीच्या दिवशी महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवपिंडीवर ते मध मिसळलेले पाणी तुम्ही अर्पण करा. याने तुमची आर्थिक संकटातून सुटका होईल आणि मार्ग सुद्धा मिळेल.
त्याचबरोबर परीक्षेत यश मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांनी महादेवाचे पूजन करायचे आहे. दूध आणि खडी साखर याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. याने बौद्धिक क्षमता आणि ज्ञानवृद्धी होत असते आणि परीक्षेत सुद्धा चांगले परिणाम होतील. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांनी हा उपाय आवर्जून आहे. अशा प्रकारे अशा शुभ दिवशी काही उपाय जर आपण केले तर त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळत असते. महाशिवरात्रीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. हे उपाय केल्याने व्यक्तीच्या जीवनातील त्रास संपू शकतात, त्याचा चांगला परिणाम आपल्याला मिळत असतो. तर तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी भोलेनाथांना प्रसन्न करून त्यांचा आशीर्वाद मिळवायचा आहे आणि आपली दुःखापासून सुटका आपण मिळवू शकतात. तर यासाठी तुम्हाला हे काही उपाय मी सांगितलेले आहे, त्यामध्ये तुम्हाला जे जमेल ते उपाय तुम्हाला करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.